तर मित्रांनो, कोण म्हणतंय की आमचा टाइम बरोबर नाही येण्याचा. आत्ताशी वाजले 3:30 आणि पोचलो आम्ही फायनली कड्यावरचा गणपती आंजर्ले. खूप छान वाटतंय. आता जाऊ आणि आम्ही दर्शन घेऊ बाप्पांचं.
आंजर्ले कड्यावरचा गणपती. निसर्गाच्या कुशीत कोकणाच्या Ratnagiri जिल्ह्यातल्या Dapoli तालुक्यात एक सुंदर गाव आहे, आंजर्ले. आणि या आंजर्ले गावात एक उंच डोंगरावर वसलेलं आहे कड्यावरचा गणपती मंदिर. आम्ही संध्याकाळच्या सुमारास मंदिरात पोहोचलो. सूर्य मावळतीकडे झुकत होता आणि हवेत गारवा होता. मंदिरात पोहोचताच नजरेस आलं एक पांढरं शुभ्र सुंदर वास्तू. खरंच एका नजरेत भरून राहावं असं दृश्य. आम्ही मंदिराच्या पायऱ्या चढून वर गेलो आणि मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश केला. मंदिरात शिरताच एक अनोखी शांती जाणवली. गणरायाचं तेजस्वी आणि मोहक रूप पाहून मन भारावून गेलं. गणेश मूर्ती उजव्या सोंडेची आहे, जी फार कमी ठिकाणी आढळते. मूर्ती काळ्या दगडात कोरलेली असून सोंडेत मोदक आहे. अंगावर यज्ञोपवीत, उदरावर नागपाश आणि दोन्ही बाजूला रिद्धी सिद्धी. हे मंदिर सुमारे 200 वर्षापूर्वी पुन्हा बांधण्यात आलं असलं तरी स्थानिक आख्यायिकेनुसार मूळ मंदिर शिलाहार राजवटीच्या काळात 12व्या शतकात उभारले गेले होते. मंदिराच्या समोर एक सुंदर अष्टकोनी पाण्याचा हौद आहे. त्यात आम्हाला काही कासवं पोहताना दिसली. अगदी शांत आणि निसर्गाशी एकरूप. मुख्य मंदिराच्या बाजूला एक काळ्या पाषाणात बांधलेलं शिवमंदिर आहे. आत गेल्यावर तेथील शिवलिंग आणि कोरीव भिंती पाहून मन अगदी प्रसन्न झालं.